नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मस्त चमचमीत असं कोलंबीचा रस्सा. तर त्यासाठी इथे मी कोलंबी घेतलेली आहे. पाहू शकता कोलंबी साफ करत असताना त्याच्या डोक्याकडचा भाग आणि शेपटीकडचा भाग पूर्णपणे काढलेला आहे आणि त्यावर जो कवर आहे तो सुद्धा काढलेला आहे. कोलंबी साफ करत असताना कोलंबीच्या मध्ये जो धागा असतो तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी कोलंबी साफ करून घेतलेली आहे. चुलीवर एक मातीचं भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक अर्धी वाटी तेल टाकलेलं आहे आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. ती पेस्ट जराशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर दोन बारीक चिरलेले कांदे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत आणि थोडं लालसर होईपर्यंत परतून द्यायचं आहे. कांदा थोडा लालसर होत आला की त्यामध्ये एक अर्धी वाटी हळद, दोन चमचे आगरी मसाला आणि तयार केलेलं हिरवं वाटण. हिरवं वाटण कसं करायचं याची व्हिडिओ आपण याआधी अपलोड केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मसाल्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. तेल सुटायला लागलं की त्यामध्ये उरलेलं वाटणाचं पाणी आहे ते टाकून घ्यायचं आहे. इथे मी मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. एक बटाटा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, वांगं घेतलेलं आहे, शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. हे सर्व आता मसाल्यामध्ये टाकून घेऊया आणि साफ केलेले कोलंबी आहे ते सुद्धा टाकून सर्व मिक्स करून घेऊया. सर्व मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून कालवणाला उकळ जरा लवकर येईल. सर्व मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. कालवणामध्ये मी आंबट म्हणून कच्ची टोमॅटोचा वापर केलेला आहे. इथे मी कच्चे टोमॅटो दोन घेतलेले आहेत. कच्चे टोमॅटो आंबट असतात, त्यामुळे मी इथं आंबट काही टाकलेलं नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिंच, कोकम किंवा कच्ची कैरीसुद्धा टाकू शकता, छान होते. कालवणावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं कालवण शिजवून द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर पाहू शकता कालवण आपलं शिजलेलं आहे, तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. कालवणामध्ये तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर टाकून घ्या आणि हे कालवण भाकरी आणि भातासोबत खूप छान लागते. नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.